अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित परफेक्ट इंटरनॅशनल स्कूल या- यांचा आज सालाबादाप्रमाणे दिन आषाढी एकादशी दिवशी निमित्त दिंडी सोहळ्याचं आयोजन आम्ही केलेलं आहे. दरवर्षी हे आमचे चिमुकले वारकरी विविध वेशभूषा अ, परिधान करून या आम्ही अकोले प- संपूर्ण गावामध्ये आमची दिंडी फिरते. यावर्षी पावसामुळे थोडंसं आम्ही अ, जागीच अ, त्यांना ग्राउंडवर घेतलेलं आहे. याच्यामध्ये त्यांना आपले जे मूल्य शिक्षण आहे, आजकाल आपली पिढी जी आहे ती ह्या मूल्य शिक्षणापासून लांब चाललेली आहे आणि ह्या मुलांमध्ये मूल्य शिक्षणाची रुजवण व्हावी म्हणून हा एक छोटासा परफेक्ट इंटरनॅशनल स्कूलचा प्रयत्न आहे. याच्यामध्ये मुलांना वारकरी, त्यांची सहनशीलता, टाळ मृदंगाचे जे ध्वनी असतात त्यातनं निघालेल्या लहरी आणि आनंदमय वातावरण, हे वातावरण इथे आम्ही परफेक्टचे चिमुकले आमचे निर्माण करतात. त्याच्यामध्ये विविध वेशभूषा जसे त- विठ्ठल रुक्माईचे असो किंवा तुकाराम महाराज असो, अ, मुक्ताई असो, यांचे अ, यांची जी माहिती माहिती आहे मुलांना, प्रत्येक जे संत होते त्या संतांची माहिती दिली जाते आणि त्यां ज्यांनी जो वेशभूषा परिधान केलेली असेल तो त्या वेशभूषेची माहिती सांगतो आणि त्या अ, व्यक्तीबद्दल माहिती सांगतो. आजकालच्या या अ, ईच्या ई नेटच्या जमान्यामध्ये सगळं अ, जे वातावरण आपण बघतोय बाहेर, त्या वातावरणामध्ये असं वाटतं की आपलं हे मुलं, ही पुढची पिढी, ही जी भारताची संपत्ती आहे ही जपली पाहिजे आणि त्यांना शाळेतच फक्त मूल्य शिक्षण दिलं जाईल, बाकी इथं कुठंही हे मूल्य शिक्षण मिळणार नाही. म्हणून परफेक्ट इंटरनॅशनल स्कूल जेवढे जेवढे कार्यक्रम घेतं त्यामध्ये मुलांना हे मूल्य शिक्षण त्यांच्यामध्ये रुजू व्हावे म्हणून सगळे प्रयत्न चालू असतात. परफेक्ट इंटरनॅशनल स्कूलच्या वतीने मी सर्व अ, लोकांना आषाढी एकादशीच्या अ, शुभेच्छा देते. यामध्ये अ, ह्या सगळ्या सोहळ्यामध्ये हे सगळे ॲक्टिव्हिटीज जे शाळा आम्ही घेतो या शाळेच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये आम आम्हाला सगळ्यात जास्त म्हणजे मार्गदर्शन आमचे अध्यक्ष अ, दाते साहेब, आमचे सेक्रेटरी जे आहे अकोला तालुका एज्युकेशन सोसायटीचे अ, सुधाकरराव देशमुख साहेब आणि आमचे सर्व कार्यकारी सदस्य यांची नेहमीच मोलाची साथ असते आणि त्यांची नेहमी जी अ, साथ आम्हाला मिळते त्याच्यामुळे आम्हाला सगळे हे कार्यक्रम करण्यास प्रोत्साहन मिळते. लवकरच आमच्या स्कूलचं सी बी एस सीकडे वाटचाल चालू आहे, त्याच्यामुळे अ, आज अ, आषाढी निमित्ताने सर्व भाविकांचे हार्दिक शुभेच्छा.